नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी साहिल नागलोलकर तुमचं आजच्या या फ्रंट पेज या कार्यक्रमात सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमात आम्ही प्रुडंट मीडियाच्या चारही वृत्तपत्रांचा आढावा घेत आहोत. चारही वृत्तपत्रांच्या फ्रंट पेजचा आढावा घेत आहोत. फ्रंट पेजवर नेमक्या कोणत्या बातम्या छापून आणलेल्या आहेत, नेमक्या त्या बातम्या काय सांगतायत, त्या बातम्यांचं विश्लेषणात्मक सगळा आढावा जो आहे आजच्या फ्रंट पेज या कार्यक्रमात आम्ही दररोज घेत असतो. सुरुवातीला आपण जाऊया गोवन वार्ता या वृत्तपत्रावर. या वृत्तपत्राने नेमके कोणकोणत्या बातम्या छापून आणल्या आहेत त्याचा आपण आढावा घेऊया आधी आणि त्यानंतर आपण सगळ्या पेपरवरच्या विश्लेषणात्मक बातम्यांचा आढावा घेणार आहोत. सुरुवातीची आणि अत्यंत महत्त्वाची हेडलाईन गोवन वार्ता या वृत्तपत्राने छापून आणलेली आहे ती म्हणजे गोव्यात 80 MLD पाण्याचा दररोज तुटवडा होत असल्याची जी बातमी आहे ती गोवन वार्ता या वृत्तपत्राने आपली हेडलाईन आणलेली आहे. खरंच पाण्याची समस्या गोव्यात उद्भवते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ही एक धक्कादायक अशी जी आकडेवारी जी आहे ती समोर आलेली आहे. 80% 80 MLD पाण्याचा दररोज तुटवडा जो आहे तो दररोज गोव्यात होतोय. दुसरी आणि महत्त्वाची जी त्यांनी हेडलाईन छापून आणलेली आहे ती म्हणजे एका महिन्यात दक्षिण गोव्यातील 92 मुंडकार खटले जे आहेत ते निकाली काढलेले आहेत. ही खरं तर एक चांगली गोष्ट आहे. जे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की फास्ट ट्रॅक करून लवकरात लवकर मुंडकार ज्या खटले आहेत ते निकाली काढणार असल्याचं त्यावेळी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी विधान केलं होतं आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर ही एक चांगली बातमी जी आहे ती छापून आणलेली आहे गोवन वार्ता या वृत्तपत्राने. त्यांची स्पेशल स्टोरी हिट स्टोरी आहे आणि स्पेशल स्टोरी त्यांनी छापून आणलेली आहे ती म्हणजे गोव्यातील गोमंतकीय जे आहेत ते सध्या म्युच्युअल फंड जास्त प्रिफर करतायत. त्यातून म्युच्युअल फंडमध्ये 28,000 कोटी रुपयांची गुंतवणूक जी आहे ती गोमंतकीयांनी केलेली आहे. गोवा हे दुसऱ्या देशातील दुसऱ्या राज्य आहे किंवा दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे ते मोठ्या प्रमाणात म्युच्युअल फंड जो आहे तो त्याची सगळी जी यंत्रणा आहे किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यासाठी सज्ज आहेत किंवा त्यात गुंतवणूक केली जाते. खाली अँकर स्टोरी आणि जी खरं तर एक इंटरेस्टिंग स्टोरी छापून आणलेली आहे गोवन वार्ता या वृत्तपत्राने ती म्हणजे एक व्यक्ती जो होता तो मागील काही दिवसांपूर्वी बेपत्ता होता आणि त्या व्यक्तीला कुठेतरी घरच्यांना कोणीतरी माहिती दिली आहे की त्या व्यक्तीची व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. त्यानंतर त्या व्यक्तीची ओळख पटली, अंत्यसंस्कार करण्यात आले, मात्र 2 महिन्यानंतर तो व्यक्ती जो आहे तो पुन्हा घरी आलेला आहे. त्यामुळे ही एक अँकर स्टोरी जी आहे ती गोवन वार्ता या वृत्तपत्राने छापून आणलेली आहे. तसंच फिश करी जी थाळी आहे ती गोव्यात सगळ्यांना खरं तर परिचित आहे आणि सगळ्यांना हवी हवी अशी थाळी आहे. त्या थाळीला GI मान्यता मिळण्यासाठी जी आहे ती सगळी यंत्रणा जी आहे ती हालचाली ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहे. ह्या एकंदरीतच महत्त्वाच्या ज्या हेडलाईन्स ज्या होत्या त्या गोवन वार्ता या वृत्तपत्राने आणल्या होत्या. आपण the Goan या वृत्तपत्राकडे जाऊया. The Goan या वृत्तपत्राने खरं तर आपली हेडलाईन छापून आणलेली आहे ती म्हणजे प्रायव्हेट फॉरेस्टच्या संदर्भात काल मंत्रिमंडळात एक महत्त्वाचा निर्णय झाला. MOEF allows 250 square meter houses in private forest, त्यांना जी आहे ती मान्यता देणार आहे. जी 250 स्क्वेअर मीटरात आता घरं बांधता येणार आहे प्रायव्हेट फॉरेस्टमध्ये ज्यांची घरं आहेत त्यांच्यासाठी. ही एक चांगली गोष्ट आहे. त्यानंतर पुन्हा एकदा जे त्यांनी एक आपली हेडलाईन छापून आणलेली आहे ती म्हणजे अर्थातच जी कुत्र्यांपासून जो अटॅक सुरू आहे त्या संदर्भाची बातमी जी आहे ती त्यांनी छापून आणलेली आहे. आपण विश्लेषणात्मक त्या बातमीकडे जाणार आहोत. हा जो प्रकार जो आहे तो दोनापावला इथे घडलेला आहे आणि त्या तिथे रोटवायलर जे कुत्रे सध्या चर्चेत आहेत, कारण ते मोठ्या प्रमाणात हल्ले जे आहेत ते या सगळ्या कुत्र्यांकडून केले जात आहेत. अशा तऱ्हेचे पुन्हा एकदा हल्ले जे आहेत ते काल दोनापावला येथे झालेले आहेत. त्यात 2 व्यक्तींचा तिथे कुठेतरी त्यांना दुखापत झालेली आहे. अशा तऱ्हेची ही एक बातमी जी आहे ती त्यांनी छापून आणलेली आहे. दुसरी आणि त्यांनी महत्त्वाची जी हेडलाईन छापून आणलेली आहे ती म्हणजे नववर्ष साजरं झालं. नवे वर्षानंतर अनेक पब जे होते तिथे पब किंवा इतर जे रेस्टॉरंट होते तिथे गर्दी होती. मात्र नववर्षाच्या दुसऱ्या दिवशीच इन्कम टॅक्सवाल्यांनी तिथे धाडी घालायला सुरुवात केली, रेड सुरुवात केली आणि अशा तऱ्हेने जी कारवाई जी आहे ती कुठेतरी चालू आहे. या सगळ्याची बातमी जी आहे ती त्यांनी छापून आणलेली आहे. पुन्हा एकदा त्यांनी त्याच व्यक्तीची बातमी छापून आणलेली आहे जो बेपत्ता होता आणि 2 महिन्यानंतर घरी आला, त्याची ही बातमी जी आहे ती छापून आणलेली आहे. त्यांनी 2 अँकर स्टोरी ज्या छापून आणलेल्या आहेत त्या भरपूर इंटरेस्टिंग आहेत. एक म्हणजे स्मार्ट सिटीच्या संदर्भात जे कदंबा महामंडळ स्मार्ट सिटीच्या बसेस किंवा स्मार्ट सिटीच्या अंडर ज्या EV buses घालण्याची ज्यांची मनीषा आहे त्या संदर्भातील एक अँकर स्टोरी त्यांनी छापून आणलेले आहे. स्मार्ट सिटीत खरं तर गदारोळ सुरू आहे, स्मार्ट सिटीचं काम सुरू आहे आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर ही एक अँकर स्टोरी जी आहे ती छापून आणलेली आहे. दुसरी आणि महत्त्वाची जी अँकर स्टोरी आहे ती म्हणजे 9,30,000 लोक जे आहेत ते सध्या कॅन्सर मुळे ज्यांची डेथ होती आहे पूर्ण देशभरात, याची एक कुठेतरी एक धक्कादायक बातमी जी आहे ती the Goan या वृत्तपत्राने आणलेली आहे. भांगरभूंय या वृत्तपत्राकडे आपण जात आहोत. पुन्हा एकदा कुळमुणकार केसेस त्यांनी लीड बातमी आणि आपली हेडलाईन छापून आणलेली आहे. खाजगी वाठारात जे रानं वाठार आहे त्या संदर्भातील जी आहे ती एक बातमी त्यांनी छापून आणलेली आहे. पुन्हा एकदा फिश करी आणि सगळे ह्या बातम्या ज्या आहेत त्या पुन्हा एकदा आपण ज्या दोन्ही पेपरवर बघितल्या त्या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या इथे आणलेल्या आहेत. मात्र एक बातमी त्यांनी एक महत्त्वाची बातमी आणलेली आहे ती म्हणजे लोकसभा वेंचणुकेच्या आधी ST दर्जो मेळटलो म्हणून चंद्रकांत कवळीकर जे बाबू कवळीकर आहेत त्यांनी काल विधान केलेलं होतं, त्यांच्यावर ही एक बातमी जी आहे ती छापून आणलेली आहे. कोकणसाद या वृत्तपत्राकडे आपण जात आहोत. कोकणसाद वृत्तपत्रावर हेडलाईन त्यांची आहे ती म्हणजे महानंद प्रकल्पावरून कलगीतुरा, महानंद दूध उत्पादनाचा प्रकल्प जो आहे त्याच्यावरून जे महाराष्ट्रात वाद सुरू आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ही जी आहे ती बातमी त्यांनी छापून आणलेली आहे. त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गातील जागे वाटप, आपल्याला माहीत आहे लोकसभा निवडणुका येत आहेत आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ही बातमी जी आहे ती त्यांनी मुद्दामहून छापून आणलेली आहे. त्यानंतर त्यांनी अँकर स्टोरी आणलेली आहे ती म्हणजे किल्ले सिंधुदुर्गात 1.25 लाख पर्यटकांनी भेट दिल्याची बातमी जी आहे ती छापून आणलेली आहे. एकंदरीतच ह्या सगळ्या आपण बातम्यांचा आढावा विश्लेषणात्मक पद्धतीने घेत आहोत, पण तुर्तास छोटासा ब्रेक घेऊया, पुन्हा परत भेटू याच फ्रंट पेज या कार्यक्रमात. पाहत रहा फ्रंट पेज हा कार्यक्रम.
इंटरव्हेन्शनल पेन मेडिसिन म्हणजे कितें?
इंटरव्हेन्शनल पेन मेडिसिन ही एक न्यूअर स्पेशालिटी आसा मेडिकलाची.
How you will handle this patient who are coming with chronic pain?
आतां नॉर्मली जेन्ना आमकां केन्ना पेन जाता, we have a particular cause of that, but in cancer pain, cancer alone is not the cause of the pain.
What you mean by cold difference exactly करता कितें तुमी हातून?
करंट जनरेट करता आनी it will go and go to the target tissues.
Radio ablation म्हणटाले, तातूंत एक्झॅक्टली कितें जाता?
correct. जे पेन कॉझिंग नर्व्स असतात, so they are being targeted.
कोणाचे नेक पेन किंवा बॅक पेन असतात, how you will manage this?
So neck pain मॅनेजमेंटाचे पयलीं आमकां कारणां खबर आसपाक जाय, why patients come to us with neck pain or back pain.
Diabetic foot pain is one of the commonest thing which you must have encountered.
Blood supply सारकें ना, सो त्या कारणान आमी पळयलां की गँग्रीन जाता, पांय काळे पडपाक लागतात.
पळयात हॅलो दोतोर दर शुक्रारा राती 8:30 वरांचेर.
ह्या खिणाक म्हजे बरोबर मारिया आफोन्सो हे कलाकार आसा.
जमनीची काडून माती देवान रोचलो दादलो वस्तोरी.
तियात्रांनी खंय तुजी सुरवात जाली?
हांव गांवचे तियात्र न्हेसतालें. मागीर वर्कशॉप एटेंड केले तेन्ना आमकां म्हाका दुसरे जायते इश्ट मेवले.
खंयचो तियात्र तुका चड कम्फर्टेबल सो लागला?
कॉम्पिटिशन तियात्र म्हाका चड लायक जाता.
तुज्या आवडीचो तियात्र खंयचो?
सांज बोडवो.
तुका केन्ना दिसोंक ना की रायटर डायरेक्टर तूंय जावचें?
म्हाका दिसता हांवें जायते शिकोंक जाय म्हणून.
आतां तुजी फुडाराची येवजण कशी कितें आसा?
तियात्र कंटिन्यूस करतलें कित्याक म्हाका कडेन तियात्र ना जाल्यार जायना.
नमस्कार, फ्रंट पेज या कार्यक्रमात ब्रेकनंतर पुन्हा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर आत्ता आपण विश्लेषणात्मक बातम्यांचा आपण आढावा घेत आहोत. सुरुवातीची बातमी सगळ्या पेपरने छापून आणलेली बातमी ती म्हणजे कुळ मुंडकारच्या संदर्भात. आपल्याला माहीत आहे दक्षिण गोव्यात एक मोठी जी घडामोड दक्षिण गोव्यातून आलेली आहे ती म्हणजे कुळ मुंडकारच्या संदर्भातील 92 मुंडकार ज्या खटले जे आहेत ते दक्षिण गोव्यातून एका महिन्याभरात निकाली काढलेले आहेत. खरं तर ही एक चांगली बातमी आहे आणि जे कुळ मुंडकार खटल्यात जे सामील आहे त्यांच्यासाठी एक चांगली बातमी आहे. एकंदरीतच भांगरभूंय या वृत्तपत्राने आपली लीड स्टोरी केलेली आहे, तर सगळ्या वृत्तपत्राने त्यांना फ्रंट पेज ज्या फ्रंट पेजवर त्यांना स्थान दिलेलं आहे. सुरुवातीची आपण जर बातमी बघितली जाल्यार तर कुळमोणकार ही जी बातमी आहे ती यात 92 जे खटले आहेत ते निकाली काढलेले आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर 1377 जे खटले आहेत ते प्रलंबित आहेत. त्यामुळे एकंदरीतच ही जी बातमी आहे ती एक चर्चेसाठी आहे, कारण ह्या सगळ्या जर फक्त 92 खटले निकाली काढण्यासाठी एक महिना लागला तर किमान 2 वर्ष या सगळ्या प्रक्रियेसाठी लागणार आहे. त्यामुळे थोडासा वेळ जो आहे तो लागणारच आहे. मात्र एकंदरीतच जर बघितलं तर साश्टीत मोठ्या प्रमाणात कुळ मुंडकार खटले जे होते ते प्रलंबित होते. साश्टीत 34 खटले जे आहेत ते सध्या निकाली काढलेले आहेत. तर काणकोणातील 21, मुरगावातील 20, फोंड्यातील 7, केपेतील 3 आणि सांगेतील 1 असे एकूण 92 जे मुंडकार खटले जे आहेत ते निकाली काढलेले आहेत. एकंदरीतच आपण सगळ्या तालुक्यातील प्रलंबित खटल्यांचा आढावा जर घेतला तर साश्टीत 601 खटले जे आहेत ते प्रलंबित आहेत, मुरगावात 129, केपेत 82 खटले जे आहेत प्रलंबित आहेत, सांगेत 38, काणकोणात 111 खटले जे आहेत ते कुठेतरी प्रलंबित आहेत, धारबांदोडात 9 आणि फोंड्यात 407 खटले जे आहेत ते प्रलंबित आहेत. आम्ही जर सगळ्या ह्या बातमीचा आढावा जर बारकाईने घ्यायचा झाला तर आपल्याला माहीत आहे पूर्ण गोव्यात भरपूर जे आहे ते मुंडकारचे खटले जे आहेत ते प्रलंबित आहेत. उत्तर गोव्यातील अजूनही आकडेवारी आलेली नाही, मात्र दक्षिण गोव्यात एका महिन्याभरात ही एक चांगली कामगिरी आहे ती केलेली आहे. मुख्यमंत्री Pramod Sawant यांनी काही दिवसांपूर्वी जे म्हणजे एका कार्यक्रमात त्यांनी असं विधान केलं होतं की जे कुळ मुंडकार जे खटले आहेत ते लवकरात लवकर आपण निकाली काढणार आहोत आणि ह्या सगळ्या प्रकरणावरून जे गोमंतकीयांना आहे ती रिलीफ मिळणार आहे. मात्र ही जी बातमी आहे ती खरंच एक कौतुकास्पद आहे. शनिवार रविवारी मामलेदार असो किंवा जे डेप्युटी कलेक्टर असो हे खटले निकाली काढण्यासाठी काम करतायत आणि याचमुळे हे सगळे खटले जे आहेत ते आता फास्टट्रॅक झालेले आहेत. खऱ्या अर्थाने जे आहे ते गोमंतकीयांना न्याय मिळतोय असंच म्हणावं लागेल आहे. त्यामुळे ही एक महत्त्वाची बातमी आहे. आपण दुसऱ्या बातमीकडे जात आहोत. खाजगी राना वाठारांतल्या घरांक आता राखण अशा तऱ्हेची भांगरभूंय या वृत्तपत्राने छापून आणलेली बातमी. म्हणजे आपल्याला माहीत आहे केंद्रातून उत्तर goa, उत्तराखंड आणि goa ह्यासाठी एक जी योजना आहे ती जारी केली होती आणि ती खरं तर 250 स्क्वेअर मीटर जागा जी आहे ती आता कुठेतरी म्हणजे प्रायव्हेट फॉरेस्टमधील 250 स्क्वेअर मीटर जागा जी आहे ती आता कुठेतरी त्यांच्या नावावर केली जाणार आहे. त्यांना कुठेतरी रिलीफ मिळणार आहे. तिथे कुठेतरी जी घरं जी आहेत ती बांधता येणार आहे. The Goan या वृत्तपत्राने आपली खरं तर हेडलाईन छापून आणलेली आहे. हीच बातमी आपण जर बघितलं तर मिनिस्ट्रीची गाईडलाईन जर आपण एकंदरीतच बघितली तर तिथे त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे की जी 2011मध्ये यापूर्वीही हे खटले जे आहेत ते निकाली काढण्यासाठी प्रयत्न केला होता, मात्र तिथे व्यावसायिक इमारती किंवा जी व्यावसायिक बांधकामं आहेत, आस्थापना आहेत त्यांच्यासाठी परवानगी नाही आहे, हे लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त जी घरं आहेत किंवा जे रहिवासी तिथे राहतात त्यांच्याचसाठी हा सगळा जो आहे ती जी कुठेतरी वाढ जी आहे ती काढण्यात आलेली आहे आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर ही एक चांगली बातमी आहे. गोव्यातील म्हणा, गोव्यातील सत्तरी असो, सांगेत असो किंवा काही भाग पेडण्यातील असो, बिचोलीतील असो, ह्या सगळ्यांवर प्रायव्हेट फॉरेस्ट आहे आणि या सगळ्या प्रायव्हेट फॉरेस्टमध्ये थोडीशी घरं आहेत, पूर्वजात घरं आहेत, नवी घरं आहेत, मात्र जी घरं आहेत त्यांच्यासाठी फक्त 250 स्क्वेअर मीटर जागा जी आहे ती आता त्यांच्यावर नावावर केली जाणार असल्याचं ही एक चांगली बातमी जी आहे ती आता छापून आणलेली आहे. ह्या बातमीनंतर आम्ही एक छोटासा ब्रेक घेत आहोत. आम्ही पुन्हा तुमच्या भेटीला फ्रंट पेज या कार्यक्रमात इतर बातम्यांचा आढावा घेण्यासाठी येत आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊया आणि पुन्हा भेटूया विश्लेषणात्मक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी.
Panchamrut presents fortified rice, संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान.
मीनाक्षीचे टेम्पल, मीनाक्षी देवीचें देवूळ खंय आसा?
माड्डोळा.
अगो बाय ना.
पूण कलर आयज म्हाका खबरच ना कित्याक म्हाजेच तितून आसलें शुक्र करपाचें.
हे बाय उलयत रावला ना म्हणल्यार तें सुद्दां खबर ना, कलर खबर ना तो खबर ना. 1 3 4.
Panchamruta rice present Zara Hatke season 2.
Prudent is now in a new avatar. Listen to all your favorite programs now on your favorite platforms. Simply listen to Prudent Podcast, now available on Spotify, Google and Apple Podcast.
नमस्कार. ब्रेकनंतर तुमचं फ्रंट पेज ह्या कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. पुन्हा एकदा आपण जात आहोत गोवन वार्ता या वृत्तपत्राकडे. त्यांची हेडलाईन ती म्हणजे पाण्याच्या संदर्भात मी तुम्हाला सुरुवातीला सांगितली होती आणि त्याच बातमीकडे आपण जात आहोत. खरं तर गोव्यासाठी 630 MLD पाणीच्या जे आहे ते आवश्यक आहे, मात्र सध्या 550 MLD पाणी जे आहे त्याची पुरवण जी आहे ती केली जाते. एकंदरीतच 80 MLD पाण्याचे तुटवडा जो आहे तो दर दिवशी गोव्यात होतोय. आपण जर ह्या बातमीचा आढावा घ्यायचा झाला तर आपल्याला माहीत आहे उत्तर गोव्यात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई सुरू आहे किंबहुना दक्षिण गोव्यातही काही प्रमाणात आहे, मात्र सावली जो आहे तो दक्षिण गोव्यातील काही प्रमाणात तहान जी आहे ती भागवते. मात्र उत्तर गोव्यात जर तिलारीचं पाणी नाही तर कुठेतरी संकटाला सामोरं जाणारे उत्तर गोव्यातील नागरिक आपल्याला दिसून येत आहेत. आपण जर बघितलं तर 80 MLD पाण्याचा दररोज तुटवडा होत असल्याची जी माहिती जी आहे ते PWDचे अभियंते संतोष म्हापणे यांनी जी आहे ती दैनिक गोवन वार्ता यांच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली होती. एकंदरीतच आता सध्या जी आहे ती ही परिस्थिती आहे, मात्र काही दिवसांनंतर काही महिन्यानंतर ही परिस्थिती सुधारणार असल्याचं अभियंते म्हणाले आहेत. कारण त्याचंही कारण असं की सध्या तुये पेडणे आपण जर विचार केला तर जीत आरोलकर, आमदार जीत आरोलकर यांचा मतदारसंघ आणि त्यांनी वारंवार पाण्याची समस्या ज्या मतदारसंघात मांद्रे मतदारसंघात वारंवार ज्या घडामोडी आहेत त्या आम्ही तुमच्यासमोरपर्यंत आणलेल्या आहेत. त्याच मतदारसंघात आता 30 MLD पाण्याचा प्रकल्प जो आहे तो तुये येथे होऊ घातलेला आहे. काम पूर्णत्वास येत आहे. तसंच पिळर्ण, बार्देस तालुक्यातील पिळर्ण येथे एक जो आहे तो प्रकल्प 15 MLDचा प्रकल्पाचे काम जे आहे ते युद्धपातळीवर सुरू आहे. शिवोली मतदारसंघातील शिवोली येथे एक 5.6 MLD पाणीचा प्रकल्प जो आहे तो येणार आहे. तसंच साळावली 100 MLDचा प्रकल्प जो आहे तो सध्या त्याचं काम जे आहे ते सुरू आहे. तसंच आपण जर बघितलं तर धुमाशे येथे अजून टेंडर झालेलं नाही आहे, पण धुमाशे येथे 10 MLD प्रकल्प जो आहे म्हणजे तो डिचोली तालुक्यात मोडतो. धुमाशे मेणकुरे येथे 10 MLD क्षमतेचा जो आहे तो पाणी प्रकल्प येणार आहे. तसंच मोर्ले सत्तरी येथे 15 MLDचा पाणी प्रकल्प जो आहे तो येणार असल्याची ही जी आहे ती आता सध्या बातमी छापून आणलेली आहे. मात्र एकंदरीतच बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाणी तुटवडा जो आहे तो होतोय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर तिलारीचं पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात फायदेशीर होते. मात्र जे WRD मंत्री सुभाष शिरोडकर जे होते त्यांनी एक महत्त्वाचं परवा विधान केलं होतं की शापोरा नदीत जो आहे तो सध्या 300 MLD पाणी प्रकल्प जो आहे, 350 MLD पाणी प्रकल्प जो पाणी लिफ्ट करेल तो प्रकल्प जो आहे तो होऊ घातलेला आहे आणि तो लवकरात लवकर पूर्णत्वास येणार आहे. जर तो पूर्ण झाला किंवा तो लवकरात लवकर सरकार पूर्ण करण्याच्या मनीषेत आहे, पूर्ण झाल्यानंतर उत्तर गोव्यातील पाणी टंचाईची समस्या मिटणार असल्याचं WRD मंत्री सुभाष शिरोडकर यांनी परवा प्रुडंट मीडियाशी बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच हा पाण्याचा विषय जो आहे तो लवकरात लवकर जो आहे निकाली येणार असल्याचं आपल्याला दिसून येतंय. दुसरी आणि अँकर स्टोरी जी मी मगाशी म्हटलेलं आहे ती इंटरेस्टिंग स्टोरी, आगाशी आक्षी येथून हा जो आहे ती घडामोड घडलेली आहे. एक माणूस जो मनोरुग्ण होता तो बेपत्ता होता. त्या माणसाला खरं तर कुठे आपण पोचलो याची खरं तर माहीत नव्हती. मात्र काही महिन्यानंतर, काही दिवसानंतर ते त्यांची पत्नी जी आहे त्यांनी police स्थानकात तक्रार केली. त्यानंतर पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली. मध्यंतरी गोमॅकोत एक डेड बॉडी, अनोळखी व्यक्तीची डेड बॉडी आढळून आली आणि ती डेड बॉडी पणजी येथील हिंदू फार्मसी होती तिथे सापडली होती. ती डेड बॉडी मॉर्चरी मध्ये गोमॅकोच्या ठेवण्यात आली आहे. जी आक्षी मधील जी महिला जी कंप्लेंट होती ती किंवा तिच्या परिवारांना घेऊन ती व्यक्ती तीच आहे का हे शोधण्यासाठी गोमॅकोत दाखल झाली. मॉर्चरीमध्ये गेली, तिथे त्यांनी बघितलं की ती बॉडी जी आहे ती आयडेंटिफाय झाली, ती आपलीच व्यक्ती असल्याचं त्यांनी कबूल केलं. त्यानंतर ती बॉडी जी होती ती घरी नेली, त्या बॉडीवर अंत्यसंस्कार केले. मात्र त्यानंतर खरं तर एक यूटर्न येणार होता, खरं तर एक चमत्कारिक गोष्ट घडणार होती. 2 महिन्यानंतर जी बेपत्ता होती ती व्यक्ती पुन्हा एकदा घरी परतली आणि ती व्यक्ती जी होती ती ठाणे येथे म्हणजे ठाणे मुंबई येथे पोलिसांना मनोरुग्ण आढळून आला. त्यानंतर चौकशी झाली आणि पुन्हा एकदा 2 महिन्यानंतर ती व्यक्ती जी आहे ती पुन्हा एकदा घरी पोचली आहे. ही एक इंटरेस्टिंग अँकर स्टोरी जी आहे ती छापून आणलेली आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर पुन्हा एकदा अँकर्स ज्या त्यांच्या स्पेशल स्टोरीकडे आपण जात आहोत ती म्हणजे गोमंतकीयांचे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आपल्याला माहीत आहे मार्केट rate जो आहे तो वाढत आहे. सेन्सेक्स 70च्या घरात पोचला आहे, निफ्टी असो 20,000च्या पार झालेली आहे. त्यामुळे मार्केट मोठ्या प्रमाणात वाढते. याच सगळ्या पार्श्वभूमीवर गोमंतकीय जे आहे ते म्युच्युअल फंडमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करताना दिसते आहे. 28,000 कोटी ची गुंतवणूक जी आहे ती सध्या गोमंतकीयांनी म्युच्युअल फंड मध्ये केलेली आहे. तर एकंदरीत राज्यातील बँकांमध्ये 1 लाख कोटी रुपये जे आहेत त्यांची गुंतवणूक राज्यातील बँकांमध्ये मागील काही वर्षांपासून सुरू आहे. मात्र आपण जर बघितलं काही वर्षांचा आढावा घ्यायचा झाला तर म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक जी आहे ती मोठ्या प्रमाणात चाललेली आहे आणि सगळी जी गुंतवणूक जी आहे त्या गुंतवणुकीचा किंवा ज्या गुंतवणुकीची सरासरी जर आपण जर बघायची झाली तर त्यात goa हे देशातील दुसऱ्या क्रमांकाचं राज्य ठरलेलं आहे. शेवटची बातमी मी घेतो आणि लगेच या बातमी ज्या फ्रंट पेजच्या कार्यक्रमात आपण रजा घेत आहोत. शेवटची बातमी जी आहे ती म्हणजे कदंबा ट्रान्सपोर्टच्या संदर्भात. आपल्याला माहीत आहे कदंबा ट्रान्सपोर्ट जे आहे ती नवीन जी आहे ती कुठेतरी बसेस ज्या EV buses ज्या आहेत त्या घालण्यास सुरुवात करत आहे आणि स्मार्ट सिटीच्या अंतर्गत नवीन बसेस ज्या आहेत त्या आता लवकरात लवकर पणजीत चालणार आहेत. मात्र एकंदरीतच आपण जर बघितलं तर स्मार्ट सिटीचा गदारोळ सुरू आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कुठेतरी ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर KTC जे यंत्रणा आहेत त्या कुठेतरी आता थोड्या दिवसानंतर KTCच्या बसेस ज्या आहेत त्या चालू करणार असल्याचं त्यांनी विधान केलेलं आहे. तसंच आता आपण एक महत्त्वाची जी ब्रेकिंग जी आहे ती आलेली आहे ती म्हणजे पास्टर डॉमिनिकच्या संदर्भात जी बेल जी आहे ती आता त्यांना मिळालेली आहे. जर त्यांना आपल्याला माहीत आहे धर्मांतरणाच्या या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांना 1 जानेवारी रोजी अटक करण्यात आली होती, ताब्यात घेण्यात आले होतं. एक तामिळनाडूतील एक जो इसम होता त्यांना कुठेतरी धर्मांतरणासाठी प्रवृत्त करण्यासाठी डॉमिनिक यांना जे 5 पिलर्सचे फाय पिलर्स इथे धर्मांतरणाचं जे म्हणजे कथित धर्मांतरणाचे जे काम सुरू आहे त्या सगळ्यावर पास्टर डॉमिनिक यांना अटक करण्यात आली होती आणि आज त्यांना खरं तर जी आहे ती बेल देण्यात आली. ही एक मोठी ब्रेकिंग जी होती ती आत्ताच आलेली आहे. या ब्रेकिंगचा आढावा घेत असताना आम्ही वेगवेगळा आढावा जी आहे ती फ्रंट पेज या कार्यक्रमात आपण घेतलेला आहोत. खरंच या फ्रंट पेज या कार्यक्रमातून आपण प्रुडंट मीडियाच्या सगळ्या वृत्तपत्रांचा आढावा घेत असतो, विश्लेषणात्मक कार्यक्रम, विश्लेषणात्मक ज्या बातम्या आहेत त्यांच्यावर चर्चा करत असतो. अशाच घडामोडी आपण वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. आपण जर प्रुडंट प्लस ॲप जर डाउनलोड केला नसेल तर तो डाउनलोड करा. ज्या ब्रेकिंग्स आहेत, updates आहेत, ई पेपर्स आहेत, सगळे जे आहेत त्या उपलब्ध त्या एका ॲपवर आपल्याला मिळणार आहेत. तो ॲप डाउनलोड केला नसेल तर डाउनलोड करा. आमच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा प्रुडंट Goan Varta Live. धन्यवाद.